नमस्कार, मी सचिन रवींद्र पाटोळे, राहणार रविवार पेठ, प्रभाग क्रमांक पंधरामधून भारतीय जनता पार्टीकडून मला अ- न नगरसेवक पदासाठी अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तसेच अ, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला ही उमेदवारी दिलेली आहे.
तुमचं निवडणुकीत उतरण्यामागचं प्रमुख कारण काय आहे नेमकं?
आजपर्यंत मी राजकारणात नव्हतो, समाजकार्य करत होतो. समाजकार्याच्या माध्यमातून मी लोकांच्या समस्या अनुभवलेल्या आहेत. त्या सोडवण्यासाठी मला आता एक प्लॅटफॉर्म मिळाला आहे नगरसेवक ह्याचा. त्यासाठी मी आता अजून जास्त कसं प्रयत्न करता येईल ते सोडवण्याचा लोकांच्या समस्या, त्यासाठी मी निवडणुकीच्या रणांगणात आहे.
या निवडणुकीत तुमचं व्हिजन काय आहे? तुम्ही कोणता अजेंडा घेऊन या निवडणूक लढवत आहात? बोला.
नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत, जे जेणेकरून पाणी असेल, लाईट असेल, रस्ते असेल, स्वच्छतेचे हे असतील, त्यासाठी मूलभूत सुविधा मिळाल्यासाठी मी आता आमच्या प्रभागात एवढं म्हणजे आमचा प्रभाग बघितला, लोणार गल्ली असो, कायकड गल्ली असो किंवा वरचा त चार भिंतीच्या खालचा एरिया असो, तिथं मी भरपूर समस्या बघितल्या. लोकांना जाण्या येण्याचा त्रास, ड्रेनेजचे प्रॉब्लेम्स, असे भरपूर समस्या आहे. लाईट नाही आहे तिथं, लोकांना यायला जायला बारके लहान मुलं किंवा जे ज्येष्ठ आहेत त्यांना याय जायला खूप त्रास होतो तिथं. त्या समस्या मी स्वतःहून बघितलेल्या आहेत. तर ह्या समस्या सोडवण्याचा मी स सर्वात पहिला प्रयत्न करीन.
प्रभागात महिलांची संख्या जास्त आहे, त्या महिलांसाठी तुम्ही नेमके कोणते उपाययोजना राबवणार आहात?
लहानपणापासून मी प्रभागातल्या माता बहिणीच्या समस्या पाहिलेल्या आहेत. नाही काही काहींची म्हणजे सर्वसामान्य महिला आहेत आमच्या प्रभागात, काही काहींची हातावरची पोट आहेत, म्हणजे त्यांना का जेणेकरून शासनामार्फत त्यांना काही करता येईल, काही मदत करता येईल, शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत कशा पोहोचवता येईल ह्याच्यासाठी मी मी प्रयत्न करीन. दुसरी गोष्ट, बचत गटामार्फत त्यांना रोजगार कसे उपलब्ध करता येईल ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. महिला स्वतःच्या पायावर उभा राहिले पाहिजे हा आमचा निर्धार आहे.
तुमच्या प्रभागात शाळा, कॉलेज याची संख्या जास्त आहे, तर त्या युवतींच्या साठी आणि महिला सुरक्षेच्या दृष्टीने तुम्ही कोणते उपाययोजना राबवणार?
महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही सामाजिक संघटनेच्या मार्फत चौका चौकात सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचे उपक्रम आम्ही करणार आहे.
तुमच्या प्रभागात विविध समाजाचे युवक आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना राबवणार आहात? काय आहे तुमच्या?
मी स्वतः शिकलेलो आहे. काही काळ मी बी पुण्यात नोकरी केलेली आहे. मला ते जवळून अनुभव आहे की रोजगाराच्या समस्या भरपूर आहेत. मुलांना रोजगार कुठून उपलब्ध करून देता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करीन. केंद्र शासनाच्या, मोदी सरकारच्या व राज्य शासनाच्या, फडणवीस सरकारच्या भरपूर उपयोजना आहेत. त्याच्या माध्यमातून रो युवकांना काही संधी, काय रोजगार उपलब्ध होता येतात की होता येईल का याच्यासाठी प्रयत्न करीन. माझ्या प्रभागा प्रभागामध्ये सर्व समाजाची युवक आहेत, सर्व समाजाची महामंडळं आपल्या इथं आहेत. तर त्या माध्यमातून त्यांना रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून देणे, त्यांच्यासाठी बँकेशी बोलून हे करणे, त्यासाठी मी प्रयत्न करीन.
लहान मुलांचं शिक्षण असेल किंवा असतील, मैदान असतील, त्यासाठी तुमच्या काय उपाययोजना आहेत?
आमच्या इथे नगरपालिकेच्या एक दोन तीन शाळा आहेत, तिथं आमच्या पेठेतील मुले तिथे शिकतात. त्यांना चांगलं शिक्षण मिळावं ह्यासाठी मी त्या शाळा डिजिटल करणं करणार आहे. दुसरी गोष्ट, खेळण्यासाठी त्यांना प्रभागामध्ये गार्डन करण्याचं आमचं एक नियोजन आहे.
प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी तुम्ही काय करणार आहात?
प्रभागातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही अशी एखादी जागा बघून तिथं वाचनालय, ओपन जिम या पद्धतीचं आमचं नियोजन आहे. खरं तर श्री श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी मला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला उमेदवारी दिलेली आहे. ही उमेदवारी मी समाजकार्याची संधी म्हणून पाहत आहे. दोन्ही राजे भाजप सरकारच्या माध्यमातून सातारा विकासाकडे नेत आहेत. त्यासाठी प्रभागातील नगरसेवक भाजपच्या तिकिटावर निवडून येणे गरजेचं आहे. ती संधी मला निवडून देण्याच्या माध्यमातून आलेली आहे.
मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
खरं तर दोन्ही महाराजांनी मला निवडणूक लढवण्याची ही संधी दिलेली आहे. दोन्ही महाराजांच्या माध्यमातून मी प्रभागाचा विकास करणार आहे. तसेच तसेच येत्या दोन तारखेला मतदान आहे. भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते हे उमेदवार आहेत. तसेच प्रभाग क्रमांक पंधरामधून नगरसेविका पदासाठी मोनिकाताई घोरपडे ह्या एक उभे आहेत. तसेच मी स्वतः सचिन पाटोळे उभा आहे. तसेच मी सर्व मतदार बंधू आणि बहिणींना आवाहन करतो की येत्या दोन तारखेला मतदान आहे. सर्वांनी कमळ या चिन्हाचे बटन दाबून सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा.